झोपेतनं सकाळी उठल्यानंतर का तुम्ही ह्या गोष्टी करता, ह्या चुका करता? तर तुमच्यापैकी सत्तर ते नव्वद टक्के लोक ह्या चुका करतात. तुम्हाला मी गॅरंटीने सांगतो, ह्या चुका तुम्ही करत आहात. कुठली आहे ती चूक? तर सकाळ सकाळी झोपेतनं उठल्यानंतर आपला स्वतःचा चेहरा आरशामध्ये पाहणं, आरसा पाहणं, ह्या गोष्टी करू नका. त्याच्यामुळे जीवनामध्ये बऱ्याच अडीअडचणी वाढतात. असंच होत, असंच असतं की बाबा राहुल आपण निगेटिव्ह प्रकारे ॲक्टिवेट करतो. आपण ज्यावेळेस झोपेतनं उठतो त्यावेळेस आपण बऱ्याचदा निगेटिव्ह विचाराने उठतो किंवा अप-, अस्वच्छ असतो. अशा वेळेस नक्कीच तुम्ही आपला चेहरा आरशामध्ये पाहू नका. तसेच तुम्ही कुठल्याही प्रकारची टोकेरी गोष्ट, कैची असेल, चाकू असेल, ह्या गोष्टींना हात डायरेक्ट लावू नका किंवा पाहू नका. तर त्या गोष्टीमुळे देखील निगेटिव्ह प्रभाव पडत असतो. मित्रांनो, सकाळ सकाळी उठल्यानंतर जर का समोरासमोर तुम्हाला एखादं फुलांचं छान अशी फ्रेम लावता आली किंवा गुच्छ ठेवता आला, आर्टिफिशियल फुलं पण चालतील, नॅचरल असतील तर अतिशय उत्तम. तुमच्या घरामध्ये जर का दूध तापवल्यानंतर वारंवार वाया जात असेल, ओतू जात असेल, तर हे चंद्र खराब होण्याचं लक्षण आहे. घरामध्ये शंभर टक्के कर्त्या स्त्रीची मनस्थिती बरोबर नसते, चिडचिडेपणा वाढतो, घरामध्ये वादविवाद कटकटी वाढायला लागतात, घरामध्ये पैसा स्थिर राहत नाही, पैसा टिकत नाही, आजारपणामध्ये पैसा खूप जातो किंवा पैशाला पैसा लागत नाही, सेव्हिंग राहत नाही. ह्या गोष्टी का होतात? पहिली गोष्ट म्हणजे समजून घेऊया, दूध हे चंद्राचं कारक आहे, दूध हा मनाचा कारक आहे. लक्षात घ्या, ज्यावेळेस तुम्ही दूध पिऊन झोपता त्यावेळेस तुम्हाला शांत झोप का लागते? कारण दूध हे मनाचं कारक आहे, त्याच्यामुळे बरेच फायदे देखील आहेत. पण जुन्या काळामध्ये शेगडीच्या बाजूला, चुलीच्या बाजूला लोक थांबायची, वाट पाहायची उकळल्यानंतर, त्यानंतर ते बंद करायची किंवा दूध दुधाचं पातेलं काढून ठेवायचे. बाजारातनं तुम्ही ज्यावेळेस दुधाची पिशवी आणता ती पण संपूर्ण रिकामी केल्यानंतर खंगाळून घेत जा.